नमस्कार मित्रांनो, आज आपल्याकडे तुसची गाडी आलती. आज तूच घेतली आपण 500 किलो आणि गाडी चालली आता परत. तर मित्रांनो, आपल्याला तूस नव्हती, त्याच्यामुळे तूस घेण्यात आली. Kartik poultry farm. नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहे Kartik poultry farm, Madevadgaon, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर. तर मित्रांनो, आज आपण तूस म्हणजे साळ घेतलेली आहे 500 किलो. तर आपल्याला साळीची कमतरता होती. आता आपले पिल्ल बॅच नंबर 32वे आले मित्रांनो कालच 500 पिल्लांची, त्याच्यामुळं आपल्याला साळ घेणं गरजेचं होतं. तर आपण 500 किलो साळ घेतलेली आहे. चला एक साळीचा व्हिडिओ बनवू म्हणून आपण हा व्हिडिओ बनवला. तर आत्ता सध्याला आपल्याकडं एक 4 दिवसाचे पिल्ले आहेत आणि एक दुसरा लॉट आपला 1.5 महिन्याचा आहे. तर 8 रुपये किलोप्रमाणे आपण साळ घेतो मित्रांनो, एकूण 500 किलो. तर कमीत कमी आपण 200 किलो साळ, सॉरी 150 175 किलो आपण साळ टाकतो प्रत्येक लॉटला ब्रूडिंगसाठी. तर चला मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपण Kartik poultry farm या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि.